नमस्कार, मी advocate दासोपंत दशरथ दहिफळे, जिल्हा व सत्र न्यायालय जिल्हा व सत्र न्यायालय औरंगाबाद. गेल्या वीस वर्षापासून मी इथं प्रॅक्टिस करतो. तर ज्यावेळेस प्रॅक्टिसला मी आलो त्यावेळेसपासून आजपर्यंत कायद्यामध्ये वेगवेगळ्या सुधारणा झालेल्या आहेत. एक दोन हजार पाचमध्ये डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट दोन हजार पाच हा पारित झालेला आहे. यामध्ये वेगवेगळ्या अनुषंगानं महिलेला नुकसान भरपाई मिळणे, तिच्या मानसिक हॅरॅसमेंटबद्दल, तिच्या आर्थिक हॅरॅसमेंटबद्दल, तिच्या सामाजिक हॅरॅसमेंटबद्दल अशा पद्धतीनं आपण डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टखाली जाऊ शकतो. आता डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टखाली जात असताना कलम बारा घरगुती हिंसाचारापासून महिलाचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच नुसार प्रकरण दाखल करण्यात येते. हे प्रकरण दाखल केल्याच्यानंतर वेगवेगळ्या कलमांतर्गत वेगवेगळी मदत मागता येते. उदाहरणार्थ अंतरिम पोटगीची रक्कम मागता येते, त्यामध्ये मुलाचा ताबा मागता येते, संरक्षण अधिकारी नेमता येते. पण असं असताना दुसरी बाजू नवरदेवाची म्हणजे पुरुष मंडळीची असते. या डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टनुसार कोणतीही स्त्री ही या कायदा अंतर्गत अर्ज करू शकते आणि पुरुषामध्ये अठरा वर्षाच्या आतील जो कोणी व्यक्ती असेल तो अर्ज करू शकतो. तर यामध्ये अर्ज करत असताना वेगवेगळ्या बाबीचा समा समावेश असतो. म्हणजे तिचे पा तिच्या पतीच्या इकडली पारं पारंपरिक संपत्ती असते, हां, त्यांनी स्वमिळकत असते किंवा नव पत्नी आणि पती यांच्या दोघांची सामायिक मिळकत असते. आता ज्या वेळेस आपण डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट पत्नीतर्फे दाखल करण्यात येतो त्यानंतर सर्वप्रथम गैरअर्जदार म्हणून पतीचा उल्लेख सर्वसाधारणपणे असतो. पतीचा उल्लेख झाल्याच्यानंतर पतीला माननीय न्यायालयासमोर कडून नोटीस जाते. त्यानंतर तो तिथं हजर होतो. हजर झाल्याच्यानंतर त्याला त्याचं म्हणणं मांडण्यासाठी पुरेसा अवधी माननीय न्यायालयाकडून देण्यात येतो. आता अशा असताना ज्यावेळेस अर्ज करणारी अर्जदार असते, महिला अर्जदार असते, त्यामध्ये आई असू शकते, बहीण असू शकते, मुलगी असू शकते, पत्नी असू शकते. ज्यावेळेस हे करतात अर्ज करतात त्यावेळेस विनाकारण आकडे उत्पन्नाचे, गैरअर्जदाराच्या उत्पन्नाचे आकडे फुगून सांगितल्या जातात.
आता आकडे फुगून सांगितल्याच्या नंतर त्याचा परिणाम पूर्ण प्रकरणावर होतो. आपल्याला ते सिद्धही करता आले पाहिजेत अर्जदाराला की उदाहरणार्थ मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये जितके काही अर्ज आलेले आहेत, हां, उत्पन्नाच्या बाबतीत जी मांडणी केलेली आहे त्यातील एकही मांडणी सत्य परिस्थितीत आलेली नाही असा माझ्या निदर्शनास आलेला आहे. म्हणजे उदाहरणार्थ नोकरदार आहे किंवा कमवता आहे, त्याला जर दहा हजार रुपये पगार असेल तर त्याची पगार विनाकारण वाढवून पंचवीस तीस हजार रुपये सांगतात. हां, किंवा गावाकडली शेती त्या बाबतीत सांगतात. जर त्यांच्या वंशपरंपरागत शेतीपैकी जर तुम्ही शेती मांडतात तर शेती मांडण्याच्या ह्याच्यामध्ये त्या शेतीमध्ये तुमच्या पतीचा किंवा गैरअर्जदाराचा हिस्सा किती आहे ही बाब कुठंच उल्लेखल्या जात नाही. आणि ही बाब उल्लेख ना उल्लेख झाल्या नसल्यामुळे त्याच्या उत्पन्नात जो आकडा फुगतो तो हा किंबहुना आर गैरअर्जदाराच्या उत्पन्नामध्ये मिसळला जातो. त्याच्यानंतर दुसरा भाग जो आहे हा की बऱ्याच गोष्टी असतात की त्याचं अमुक अमुक ठिकाणी घर आहे, वंशपरंपरागत घर आहे, परंतु ते घर खरोखर त्याचंच आहे का, त्याच्या वाडवडिलांचं आहे किंवा घरकुलातून मिळालेला आहे, या बाबीचा विचार करत नाही. आणि पुन्हा त्या घरामध्ये जर ग्रामपंचायततर्फे घर घरकुलात मार्फत जर दोन खोल्याचं ग घर भेटत असेल तर त्या दोन खोल्याच्या ह्याच्यामध्ये ते किरायानंही अमुक इतकं उत्पन्न मिळतं आहे, या पद्धतीनं अशा उत्पन्नाचे आकडे फुगवून सांगितले जाते. खरंच हे योग्य आहे का? तर हे अयोग्य आहे. माननीय न्यायालय ज्या वेळेस या सर्व बाबीचा विचार करतात त्यावेळेस ह्याही बाबीचा विचार करतात की खरोखर आ अर्जदारने जी मांडणी केलेली आहे गैरअर्जदाराच्या उत्पन्नाबाबत ती मांडणीबाबत काय पुरावे सादर केलेले आहेत. अक्षरशः मी जोपर्यंत माझ्या प्रॅक्टिसमध्ये आलेलो आहे, ज्या वेळेसपासून दोन हजार पाचपासून हा कायदा अंमलात आणल्यापासून आजपर्यंत उत्पन्न परिपूर्ण शंभर टक्के मांडणी केलेल्यापैकी एकाही अर्जदाराला सिद्ध करता आलेली नाही. तर याचा परिणाम पूर्ण प्रकरणावर होऊ शकतो. आणि जर आपण जर आपण खोट्या पद्धतीनं मांडणी केली तर आपल्यावर कारवाई होण्याचा सुद्धा धोका होऊ शकतो. ही बाब अर्जदार विसरून अर्जामध्ये विनाकारण उत्पन्नाचे साधने जास्त प्रमाणात मांडण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर संरक्षण अधिकाऱ्याची नेमणूक होते. संरक्षण अधिकाऱ्याची नेमणूक होत असताना खरोखरच त्या महिलेला त्रास आहे का याबाबतचा अहवाल देण्याचा अधिकार संरक्षण अधिकाऱ्याचा आहे. संरक्षण अधिकारी काय करतो, ज्या वेळेस त्याच्याकडे या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी जाते, अर्ज जातो किंवा समज जाते, त्यावेळेस संरक्षण अधिकारी अर्जदार ज्या ठिकाणी राहते आणि जिथं संयुक्तिक संसार झालेला आहे त्या ठिकाणी जाऊन चौकशी करते करतो आणि तो त्याचा अहवाल माननीय न्यायालयात देतो. त्या पद्धतीनं तो अहवालही त्या अर्जावर परिणाम करणारा असतो. जर संरक्षण अधिकाऱ्याचा अहवाल हा अर्जदाराच्या विरुद्ध असेल तर अर्जदाराला प्रकरण दाखल करण्याचा काही अधिकार उरत नाही. तिसरी बाब, मुलांचा ताबा. आता मुलांचा ताबा घेते वेळेस या कायद्याअंतर्गत मुलाचा ताबा मागण्याचा अधिकार महिलेला आहे किंवा अर्जदाराला आहे. तर माननीय न्यायालय अर्जदाराचा मुलांचा ताबा अर्जदाराकडे देण्यापूर्वी अर्जदाराची आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, शैक्षणिक वलय या बाबीचा विचार करूनच ताबा देण्यात येतो. डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट नुसार म्हणजे घरगुती हिंसाचार नुसार ज्यावेळेस मुलांचा ताबा दिला जातो त्यावेळेस गैरअर्जदाराला मुलांना भेटण्यासाठी अर्जही करता येतो आणि तो त्याचा हक्क आहे. त्यानुसार गैरअर्जदार माननीय न्यायालयात अर्ज करू शकतो की मला हां की मुलांचा मुलांची भेट व्हावं, जे नैसर्गिक पित्याचं प्रेम असते ते भेटावं, यासाठी तो अर्ज करू शकतो. आणि माननीय न्यायालयानं ज्यावेळेस अटी शर्ती मांडून तो अर्ज मंजूर करतो, गैरअर्जदारावर ते बंधनकारक आहेत की त्या अटी शर्तीचे पालन त्यांनी व्यवस्थित पद्धतीनं करावे. त्यानंतर दुसरा आहे आर्थिक परिस्थिती अर्जदाराची. ज्या वेळेस आपण अर्जदार इंटरिम पोटगी मागते या आर या अर्जांतर्गत, त्यावेळेस खरोखर तितकी पोटगी म्हणजे जी उत्पन्न अर्जदाराचं उत्पन्न नाही त्यापेक्षा चार पाच पटीनं आकडे फुगवून मागणी करण्यात येत. खरोखर आहे की पतीचा धर्म आहे की आपल्या संसाराचा, आपल्या पत्नीचा, आपल्या मुलाबाळाचा योग्य पद्धतीनं सांभाळ करायला पाहिजे. सांभाळ त्यांनी त्याच्यात हायगाई झाल्यामुळंच हा अर्ज दाखल करण्यात येतो. परंतु अंतरिम पोटगीच्या वेळेस माननीय न्यायालय हे विचार करतो की अंतरिम पोटगी देते वेळेस गैरअर्जदाराचं उत्पन्न काय आणि उत्पन्नाव्यतिरिक्त अर्जदाराच्या राहणीमानाचा स्तर किती आहे, मुलांचं शिक्षण आहे, या बाबीचा विचार करून अंतरिम पोटगी मंजूर करण्यात येते. आता यामध्ये एक बाजू महिलेची झाली, आता दुसरी बाजू जी आहे पुरुषांची असते. आता यामध्ये विनाकारण मनस्ताप खूप पुरुषांना होतो या डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टमध्ये. यामध्ये पुरुष आणि त्याच्या संदर्भात किंवा त्याच्या पत्नीच्या संदर्भात जे व्यक्ती नाहीत, उदाहरणार्थ भाऊ असतो, भाऊ कुठंतरी गावी असतो, बहीण कुठंतरी नांदत असते, त्यांचाही विनाकारण यांच्यामध्ये समावेश होऊन या प्रकरणात त्यांना गुंतवल्या जाते. आता ह्याचा परिणाम काय होतोय, हां ग कौटुंबिक कलह निर्माण होतात. कौटुंबिक कलह निर्माण कसे होतात? आता भावाचं नाव ज्या वेळेस या प्रकरणामध्ये गवल्या जाते त्यावेळेस त्याची पत्नी गैरअर्जदार क्रमांक एक म्हणजे अर्जदाराच्या पतीच्या विरुद्ध तिची तिचे विचार तयार होतात, अर्जदाराच्या विरुद्ध त्यांचे विचार तयार होतात. जी ननंद आहे, ननंदच्या विरुद्ध जे प्रकरण दाखल होतं आहे किंवा गैरअर्जदार म्हणून त्यांना समाविष्ट करण्यात येतं आहे, त्या गैरअर्जदाराचे जी ननंद आहे तिच्या संसारावर सुद्धा या बाबीचा परिणाम होतो. त्यावेळेस अर्ज दाखल करता केल्याच्या नंतर जो मनस्ताप सर्वात जास्त होतो तो पुरुष मंडळीला होतो, गैरअर्जदाराला होतो. आता ह्याच्यामध्ये पुन्हा असं आहे की एकंदरीत पत्नीचं उत्पन्न सर्वसाधारणपणे पत्नीचं उत्पन्न लपवल्या जातं आहे, हां, किंवा अशा काही कित्येक बाबी असतात, शिवणकाम करते महिला, हां, परंतु रीतसर परवाना नसतो, हां, परंतु उत्पन्न असतं तिचं, हां, हे उत्पन्न अर्जदार लपवते. दुसरी बाब, इतर मार्गानं जे उत्पन्न येत आहे तीही बाब लपवते. म्हणजे माननीय न्यायालयासमोर ज्यावेळेस अर्जदार येते, खरोखर ते अबला आहे असं समजून येते, आपली परिस्थिती दाखवणं दाखवत नाही. याचा म्हणजे या कायद्याचा अर्जदार बहुतांशपणे गैरफायदा घेत असते. आता ही आता ही बाब जर उजेडात आली की त्याच्या उत्पन्नाबाबत, साधन संपत्तीबाबत, तर त्यांच्या विरुद्ध प्रकरण दाखल करून फौजदारी स्वरूपाचा गुन्हा नोंद करण्यात येतो. त्यानंतर ज्यावेळेस आपण उत् म्हणजे अर्जदाराकडून अर्ज दाखल होतो आणि अर्जदार ही जे प्रकरणात पोटगी मागते, त्यावेळेस माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार, आदर्श निर्देशानुसार एक स्वामित्वाचं, अवलंबत्वाचं हां एक शपथपत्र द्यावं लागते की त्यामध्ये अर्जदारावर किती लोक डिपेंड आहेत, कशा पद्धतीने आहेत, उत्पन्न किती आहे, ही शपथेवर बाब शपथेवर सांगावं लागते. जर ह्या शपथेवर बाबी सांगितल्याच्या नंतर आणि ह्या शपथपत्रामध्ये जर खोट्या खोट्या पद्धतीनं बाबी आढळल्याच की अर्जदारानं शपथपत्रामध्ये आपलं उत्पन्न लपवून ठेवलेलं आहे, तर निश्चितच अर्जदारावर कारवाई होऊ शकते.
आणि ही जी कारवाई आहे ती फौजदारी स्वरूपाची कारवाई असू शकते आणि त्यामध्ये सजेचं प्रावधान आहे. आता ह्याच्यामध्ये अर्जदार जी आहे आपल्या वडिलांकडे आश्रित म्हणून असते, त्यावेळेस ती अर्जदार सांगते की मी किरायानं राहते, परंतु आश्रित ज्या वेळेस वडिलांकडे असते तिचा जर उल्लेख नसेल आणि सांगत असेल की किरायानं राहतात, तर त्यावेळेस रेंट ॲग्रीमेंट असणं आवश्यक आहे अर्जदारामध्ये, अर्जामध्ये अर्जासोबत जोडणं रेंट ॲग्रीमेंट, भाडे करारनामा जोडणं खूप आवश्यक आहे. या भाडे करारनाम्यावरच अवलंबून असतात इतर बाबी की खरोखर अर्जदार जर भाड्याच्या घरात राहत असेल तर त्यांना भाडं गैरअर्जदाराकडून घेणं आवश्यक आहे. परंतु वडिलांकडे आश्रित असतानाही, भाड्याच्या घरात राहत नसतानाही जर शपथपत्रामध्ये सांगत असेल मी भाड्याच्या घरात राहते आणि रेंट ॲग्रीमेंट दाखल करत नसेल तर त्यांच्यावर गुन्हा नोंद होऊ शकतो. आणि या प्रकरणासंदर्भित डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट किंवा इतर कौटुंबिक प्रकरणाविषयी काही अडचणी असाल तर आपण प्रत्येक रविवारी सकाळी नऊ ते सकाळी दहापर्यंत माझ्या फोनवर संपर्क करू शकतात. माझा फोन नंबर ब्याण्णव एकाहत्तर साठ अठ्ठावीस एकोणचाळीस. परत एक वेळेस सांगतो, ब्याण्णव एकाहत्तर साठ अठ्ठावीस एकोणचाळीस या नंबरवर तुम्ही मला मॅसेज करू शकतात किंवा व्हॉट्सअपवर माहिती म्हणजे प्रश्न विचारू शकतात. हे पूर्णपणे निशुल्क पद्धतीनं निशुल्कपणे मी तुमच्या शंकेचं निरसन करेल. आणि या हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित तुम्ही कमेंट करून माझ्या व्हिडिओला दाद द्यावी. जर रविवारी सकाळी नऊ ते सकाळी दहापर्यंत तुम्हाला फोन करणं शक्य झाला नाही तर तुमच्या अडचणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, त्याखाली तुमचा नंबर द्या. मला जसा वेळ भेटेल त्या पद्धतीनं मी तुमच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करेल आणि तुमच्या अडचणीचा पूर्णपणे अडचण सोडवण्याचा मी पूर्णपणे प्रामाणिक प्रयत्न करेल. यापुढील दुसऱ्या विषयावर दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण निश्चितच भेटूत. पुढचा व्हिडिओ हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करून शेअर करावे. पुढच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओलासुद्धा याप्रमाणेच दाद तुम्ही द्यावी.